गोंदवले गट व गण राखीव झाल्याने अनेकांच्या दांड्या गुल. पळशी, वरकुटे म्हसवड ओबीसीसाठी राखीव, मार्डी, कुकुडवाड व बिदाल खुल्या महिलांसाठी. दहिवडी BharariVruttaseva, संपादक राजेश इनामदार. मान पंचायत समितीचा गोंदवले गण अनुसूचित जातींसाठी राखीव, तर पळशी नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी व वरकुटे म्हसवड महिलांसाठी नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी राखीव झाले. उर्वरित 7 गण खुले झाले असून त्यापैकी मार्डी, कुकुडवाड व बिदाल खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी राखीव झाले आहेत, तर उर्वरित आंधळी, वावरहिरे, मलवडी, वरकुटे मलवडी हे सर्वसाधारण म्हणजेच खुल्या प्रवर्गासाठी झाले आहेत. सत्तेच्या सारीपाटातून अनेक नेते आरक्षणामुळे मैदानाबाहेर फेकले गेले आहेत. दहिवडी येथील तहसील कार्यालयात आज पंचायत समिती मानच्या सदस्यपदाची आरक्षण सोडत झाली. भूसंपादन जिल्हाधिकारी प्रवीण साळुंके यांनी निरीक्षक म्हणून काम पाहिले. तहसीलदार विकास अहिर, गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे, निवासी नायब तहसीलदार योगिता ढोले, नायब तहसीलदार शेंडे यांनी प्रक्रियेचे काम पाहिले. मान पंचायत समितीचे 10 गण असून प्रारूप रचना दाखवण्यात आली. निवडणूक आयोगाने दिलेल्या मार्गदर्शक सूचनांच्या अनुसार 14 ते 17 ऑक्टोबर दरम्यान हरकती घेण्याच्या मुदत आहेत. 31 ऑक्टोबर रोजी हरकतींवर अंतिम निर्णय होईल. नव्याने आरक्षण प्रक्रिया सोडत झाली. एक अनुसूचित जातीसाठी राखीव तर नागरिकांच्या मागास प्रवर्गातील 2 जागा राखीव करण्यात आल्या. सर्वात जास्त अनुसूचित जातींची संख्या 3129 लोकसंख्या आहे. त्यामुळे अनुसूचित जातीच्या महिलांसाठी गोंदवले गण राखीव करण्यात आला आहे. नागरिकांच्या मागास प्रवर्गातील आरक्षण चिठ्ठ्या टाकून करण्यात आले. यामध्ये पळशी व वरकुटे म्हसवड नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी राखीव करण्यात आले. पुन्हा टाकलेल्या चिठ्ठ्यांमध्ये वरकुटे म्हसवड नागरिकांच्या मागास प्रवर्गातील महिलांसाठी राखीव झाले. मलवडी, बिदाल, वावरहिरे, आंधळी, मार्डी, कुकुडवाड, वरकुटे मलवडी हे गण खुले झाले आहेत. यापैकी मार्डी, कुकुडवाड व बिदाल हे गण चिठ्ठ्या टाकून महिलांसाठी राखीव झाले. त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे आरक्षण आज सातारा येथे जाहीर करण्यात आले. यामध्ये गोंदवले जिल्हा परिषद गट अनुसूचित जातींच्या महिलांसाठी राखीव झाला आहे, तर बिदाल, आंधळी व मार्डी गट सर्वसाधारण महिलांसाठी राखीव झाले असून फक्त कुकुडवाड गट खुला असल्याने या गटात मोठी चुरस वाढणार आहे.